नमस्कार बालमित्रांनो, मी सौ सुनीता विजय काटम, पदवीधर प्राथमिक शिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव बांडे, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आज आपण पाहणार आहोत भूगोल विषयातील पाठ क्रमांक आठ, ऋतुनिर्मिती भाग दोन. बाळांनो, यापूर्वी आपण ऋतुनिर्मिती भाग क्रमांक एक यामध्ये विविध निरीक्षणं अनुभवली आहेत. प्रथम सत्रामध्ये सूर्य आणि चंद्र यांच्या उगवण्याच्या वेळ वेळा आणि त्याचं तारीखवार केलेलं नियोजन हे तुम्हाला आठवतच असेल आणि तुम्ही नक्कीच ते आपल्या वर्गशिक्षकांना दाखवून घेतलं असेल. आपण त्यावेळेस दैनंदिन निरीक्षणं नोंदवलेली होती. मग हे ऋतू कसे निर्माण होतात हे आपण आता पाहूया ऋतुनिर्मिती भाग क्रमांक दोन या पाठामध्ये. इयत्ता सातवी, विषय भूगोल, घटक क्रमांक आठ, ऋतुनिर्मिती भाग दोन. अध्ययन निष्पत्ती. पृथ्वीचा कललेला अक्ष परिवलन आणि परिभ्रमणामुळे दिवस रात्र ऋतुनिर्मिती होते हे स्पष्ट करतो. पृथ्वीवरील विविध ऋतूंचा सजीवांवर होणारा परिणाम विद्यार्थी सांगतो. सांगा पाहू, आतापर्यंत झालेल्या कृतींवर आणि निरीक्षणांवर आधारित आपण चर्चा करा. त्यासाठी खालील प्रश्नांचा आपण वापर करूयात. जून, सप्टेंबर, डिसेंबर महिन्यातील दिनमानाच्या नोंदींचा आपण तक्ता वापरला होता आणि मागील पाठामध्ये आपण या सर्व नोंदी केलेल्या होत्या की कोणत्या महिन्यामध्ये दिनमान साधारणपणे बारा तासांचं असतं, असं घडण्यामागचं कारण काय राहतं, जून, सप्टेंबर, डिसेंबर या महिन्यातील दिनमानात काय फरक राहतो. आपण पहिल्या पाठामध्ये जो प्रयोग केला होता की काठीची सावली दिवसभरामध्ये कशी फिरते ते पाहिलं होतं. मग त्या जागा कशामुळे बदलत असतील, सूर्योदयाच्या आणि सूर्यास्ताच्या वेळी क्षितिजावरील परिस्थितीबाबत आपल्याला काय सांगता येईल. पहा, खालीलपैकी कोणत्या घटकांशी सावलीच्या स्थानातील होणारा फरक आणि दिनमानातील फरक आपल्याला या बाबी जोडता येतील. पृथ्वीचं परिवलन, सूर्य आणि पृथ्वीमधील अंतर, पृथ्वीचं परिभ्रमण आणि पृथ्वीचा आस.
साधारणपणे जून, सप्टेंबर, डिसेंबर या महिन्यामध्ये दिनमानाच्या नोंदीवरून सर्वात मोठा दिवस, सर्वात लहान दिवस तसेच दिनमान व रात्रमान समान असणाऱ्या तारखा तुमच्या लक्षात आले असतील. दरवर्षी साधारणपणे याच तारखांना या स्थिती येत असतात. सावलीच्या प्रयोगावरून सूर्योदयाच्या स्थानामध्ये बदल झाल्याचे आपण पाहिले. दिनमानात होणारा बदल तसेच सूर्योदयाच्या स्थानात होणारे बदल कशामुळे होतात याची आपण या पाठामध्ये माहिती मिळवूया. पहा, सूर्याचं भासमान भ्रम भ्रमण तुम्हाला निरीक्षणातून असं लक्षात आलं असेल की सूर्योदयाचं स्थान दिवसागणिक बदलत जातं. पृथ्वीवरून आपण जेव्हा सूर्योदय पाहतो तेव्हा सूर्य वर्षभरात दक्षिणेकडे किंवा उत्तरेकडे सरकत असल्यासारखा आपल्याला दिसतो. प्रत्यक्षात मात्र हा सूर्य कुठेही हलत नाही. सूर्य उगवण्याचं स्थान एकवीस जून ते बावीस डिसेंबर या कालावधीमध्ये अधिकाधिक दक्षिणेकडे सरकते. हा काळ दक्षिणायन मानला जातो आणि या उलट बावीस डिसेंबर ते एकवीस जून या कालावधीमध्ये उत्तरायण होते. या कालावधीमध्ये सूर्य अधिकाधिक उत्तरेकडे सरकतो. सूर्याच्या स्थानाबद्दलचं कारण पृथ्वी ही स्वतःभोवती फिरत असते व तिचं स्वतःभोवती हे फिरणं आणि पृथ्वीचा कललेला आस हे आहे. प्रत्यक्षात सूर्य फिरत नाही, परंतु आपण जेव्हा पृथ्वीवरून पाहताना तो आपल्याला फिरल्यासारखा दिसतो आणि म्हणून सूर्याच्या या भ्रमणाला भासमान भ्रमण असं म्हटलं जातं. पृथ्वीवर होणारे ऋतू हे केवळ उत्तर आणि दक्षिण गोलार्धाच्या संदर्भातच घडत असतात. नेहमी लक्षात ठेवा, विज्ञानामध्ये देखील आपण भासमान भ्रमणाचा अभ्यास करत आहोत. सूर्य उगवण्यापासून मावळण्यापर्यंत म्हणजे पूर्वेकडून पश्चिमेकडे जात असेपर्यंत दैनिक भासमान भ्रमणाबद्दल तिथे विचार केलेला दिसून येतो. भूगोलमध्ये आपण सूर्याच्या वार्षिक उत्तर दक्षिण भासमान भ्रमणाचा विचार करत आहोत आणि या दोन्ही घटनांमध्ये जरी सूर्य सरकत असल्याचं वाटत असेल तरी तो केवळ भास आहे. दैनिक भासमान भ्रमण हे परिवलनाशी म्हणजेच पृथ्वीच्या फिरण्याशी निगडीत आहे. वार्षिक भासमान भ्रमण हे परिभ्रमण व पृथ्वीचा कललेल्या आसाशी संबंधित आहे. आता सर्वांनी तुमच्या पुस्तकातील आकृती क्रमांक आठ पॉईंट एक पहा. तिथे काळजीपूर्वक निरीक्षण करा. आकृतीतील तारखांनुसार तुम्ही राहत असलेल्या उत्तर गोलार्धाची सूर्यसापेक्ष स्थिती कशी असेल? उत्तर गोलार्धात बावीस डिसेंबरच्या सुमारास कोणता ऋतू तुम्ही अनुभवाल? उत्तर गोलार्धामध्ये एकवीस जून रोजी कोणता ऋतू असेल? आणि याच गोलार्धामध्ये जर हिवाळा असेल तर विरुद्ध गोलार्धात सुद्धा त्यावेळेस कोणता ऋतू असेल? विरुद्ध गोलार्धात सुद्धा समान ऋतू असेल का? उत्तर आणि दक्षिण गोलार्धात कोणत्याही एका वेळी वेगवेगळे ऋतू असण्याचं कारण काय असेल? पहा, या आकृतीमध्ये जर तुम्ही निरीक्षण केलं तर तेवीस सप्टेंबरला आपल्याला शरद संपात दिसत आहे, एकवीस मार्चला वसंत संपात दिसत आहे, उन्हाळ्यामध्ये अवस्थिती दिसत आहे, हिवाळ्यातील अयन स्थिती आपल्याला तिथे दिसत आहे. म्हणजे सगळीकडे समान ऋतू आहेत का? आणि मग एकाच वेळेस हे वेगवेगळे जे ऋतू आहेत किंवा ऋतुचक्र, अयन दिन, संपात दिन या बाबी का आहेत हे आपण पुढील आकृतीवरून स्पष्ट करूया. पृथ्वीचा अपसूर्य पृथ्वीचा अपसूर्य आणि उपसूर्य स्थिती. पृथ्वी सूर्याभोवतीचा परिभ्रमण मार्ग हा लंबवर्तुळाकार आहे आणि लंबवर्तुळाच्या एका केंद्रस्थानी सूर्य आहे. सूर्य आपलं स्थान कधीच बदलत नाही. पृथ्वी लंबवर्तुळाकार मार्गाने फिरत असल्याने तिचं सूर्यापासूनचं अंतर मात्र सारखं नसतं. परिभ्रमणादरम्यान जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पृथ्वी सूर्यापासून कमीत कमी अंतरावर असते. ही उपसूर्य स्थिती होय. यावेळेस पृथ्वीच्या आसाचं दक्षिण टोक हे सूर्याकडे असतं आणि या उलट जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये पृथ्वी सूर्यापासून जास्तीत जास्त अंतरावरती म्हणजे अपसूर्य स्थितीत असते. यावेळेस पृथ्वीच्या आसाचे उत्तरेकडील टोक सूर्याकडे असते. आकृतीच्या मदतीने सूर्य सापेक्ष स्थितीनुसार कोणता ऋतू कोणत्या गोलार्धात सुरू आहे हे तुमच्या लक्षात येईल. बघा, या आकृतीमध्ये दक्षिण गोलार्धामध्ये हिवाळा अपसूर्य स्थिती दिसती आहे, जिथे उत्तर गोलार्धामध्ये उन्हाळा सुरू आहे आणि दक्षिण गोलार्धामध्ये सुद्धा इकडे आपल्याला उन्हाळा दिसतोय. ही अपसूर्य स्थिती आणि उपसूर्य स्थिती याचं आकृती क्रमांक आठ पॉईंट दोन मध्ये आपण काय करा, निरीक्षण करा. उत्तरेकडील टोक जेव्हा सूर्याकडे राहतं तेव्हा या आकृतीच्या मदतीने सूर्यसापेक्ष स्थितीनुसार कोणता ऋतू कोणत्या गोलार्धात सुरू आहे हे आपल्या लक्षात येतं. पृथ्वीचा लंबवर्तुळाकार परिभ्रमण मार्ग आणि पृथ्वीचा कललेला आस यांच्या एकत्रित परिणामामुळे पृथ्वीवरती ऋतुनिर्मिती होत असते. तुम्हाला हे माहिती आहे का? सूर्य आणि पृथ्वीच्या गुरुत्वीय बलामुळे पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेवरील वेग आणि अपसूर्य स्थितीत तो कमी होतो व उपसूर्य स्थितीमध्ये वाढतो. या दोन्ही स्थितीतील अंतरामध्ये फारसा फरक नसतो आणि त्यामुळे पृथ्वीच्या हवामानावर त्याचा जास्त परिणाम आपल्याला जाणवत नाही. संपात दिन. परिभ्रमण कक्षेमध्ये वर्षातून दोन दिवस विषुववृत्तावर सूर्याची किरणे लंबरूप पडतात. ही स्थिती साधारणपणे एकवीस मार्च व तेवीस सप्टेंबर रोजी असते. अशा वेळेस पृथ्वीचे उत्तर व दक्षिण हे दोन ध्रुव सूर्यापासून समान अंतरावर असतात, म्हणजेच पृथ्वी संपात स्थितीत असते. आकृती क्रमांक आठ पॉईंट तीन चे निरीक्षण करा. प्रकाश वृत्तामुळे विषुववृत्तासह सर्व अक्षवृत्तांचे होणारे प्रकाशित आणि अप्रकाशित भाग या आकृतीमध्ये आपल्याला दाखवलेले आहेत. उत्तर ध्रुवापासून दक्षिण ध्रुवापर्यंत प्रकाशित आणि अप्रकाशित भाग आपल्याला समान असल्याचं दिसून येतं. आणि हा भाग समान असल्याचं तुमच्या लक्षात येतंय का? ज्यावेळेस अशी स्थिती असेल त्या दिवशी पृथ्वीवर सर्वत्र दिनमान व रात्रमान सारखं राहतं. ही संपास्थिती होय. संपास्थिती म्हणजे विषुववृत्तावर सूर्यकिरण लंबरूप असण्याची स्थिती. यालाच विषुवदिन असंही म्हणतात. या स्थितीमध्ये तयार होणारं प्रकाशवृत्त रेखावृत्तीय बृहद्वृत्तांशी तंतोतंत जुळतं आणि उत्तर गोलार्धामध्ये एकवीस मार्च ते एकवीस जून या कालावधीमध्ये वसंत ऋतू, तर तेवीस सप्टेंबर ते तेवीस बावीस डिसेंबर या कालावधीमध्ये शरद ऋतू असतो. उत्तर गोलार्धामध्ये एकवीस मार्च हा दिवस वसंत संपात असतो, तर तेवीस सप्टेंबर हा दिवस शरद संपात असतो आणि दक्षिण गोलार्धात मात्र या कालावधीमध्ये या उलट ऋतू असतात. आयन दिन आणि विषुव दिनांच्या तारखामध्ये एखाद्या दिवसाचा फरक होऊ शकतो. असा फरक पृथ्वीच्या वार्षिक गतीत होणाऱ्या तफावतीमुळे होत असतो. हे तुम्ही इयत्ता पाचवी मध्ये लीप वर्षाच्या संदर्भामध्ये अभ्यासलेलं आहे. आता आकृती क्रमांक आठ पॉईंट चार चं निरीक्षण करा. पहा, याच्यामध्ये एकवीस जून ते बावीस डिसेंबरची स्थिती दाखवलेली आहे आणि तिचा प्रकाशित आणि अप्रकाशित भागही दिसत आहे. मग या आकृतीचं निरीक्षण करून आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये काही प्रश्न दिलेले आहेत. या प्रश्नांची उत्तरं सांगा बरे. चित्र अ मध्ये कोणत्या ध्रुवावर प्रकाश पडलेला आहे? चित्र ब मध्ये कोणत्या ध्रुवावर प्रकाश पडलेला नाही? कोणत्या गोलार्धातील रात्रमान बावीस डिसेंबर रोजी मोठे असेल? पहा, आपल्याला आकृतीमध्ये जो हा फरक दिसतो आहे याच्या मागे काय कारण आहे? पृथ्वीचा कोणताही एक ध्रुव जेव्हा सूर्याकडे जास्तीत जास्त कललेला असतो तेव्हा त्या ध्रुवाच्या गोलार्धातील साडे साडे तेवीस अक्षवृत्तावरती सूर्यकिरण लंबरूप पडतात आणि विषुववृत्तावरती एकवीस मार्च व तेवीस सप्टेंबर या संपात दिनी सूर्यकिरण लंबरूप पडतात. त्यानंतर विषुववृत्त व ते कर्कवृत्त किंवा विषुववृत्त ते मकरवृत्त या दरम्यानच्या अक्षवृत्तांवर सूर्यकिरण लंबरूप पडत असतात आणि ही पडण्याची जी क्रिया सुरू राहते फक्त एकवीस जून किंवा बावीस डिसेंबर या तारखांना अनुक्रमे कर्कवृत्त आणि मकरवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप पडतात आणि म्हणून या दिवसांना अयन दिन असं म्हटलं जातं. कर्कवृत्तापासून उत्तर ध्रुवापर्यंत किंवा मकरवृत्तापासून दक्षिण ध्रुवापर्यंत सूर्यकिरण कोणत्याही अक्षवृत्तावरती कधीही लंबरूप पडत नाहीत आणि म्हणून उत्तर गोलार्धात एकवीस जून हा सर्वात मोठा दिवस म्हणजेच सर्वात लहान रात्र असते, तर दक्षिण गोलार्धामध्ये सर्वात लहान दिवस असतो. तसेच दक्षिण गोलार्धात बावीस डिसेंबर हा सर्वात मोठा दिवस असतो, तर उत्तर गोलार्धात तो सर्वात लहान दिवस असतो.
आर्किटिक वृत्तापासून ते उत्तर ध्रुवापर्यंतच्या भागामध्ये चोवीस तास किंवा त्याहून अधिक काळ सूर्यदर्शन होत राहतं. आपल्याकडे पहा, बारा तास आपल्याला सूर्य दिसतो, बारा तास आपल्याला चंद्र दिसतो, पण ह्या आर्किटिक वृत्त ते उत्तर ध्रुवापर्यंत चोवीस तास किंवा त्याहून अधिक काळ सूर्य दिसत राहतो. उत्तर ध्रुवावर तर बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर पर्यंत म्हणजे सहा महिने आकाशात सूर्य सतत दिसत असतो. या उलट तेवीस सप्टेंबर ते एकवीस मार्च पर्यंत अशी स्थिती दक्षिण गोलार्धात आर्किटिक वृत्त ते दक्षिण ध्रुवापर्यंत राहते. विषुववृत्तावर या दिवशी सुद्धा दिनमान आणि रात्रमान सारखंच असतं, म्हणजे बारा बारा तासांचं असतं. सूर्याचा दर्शनाचा काळ, आयन स्थिती, संपास्थिती यांचा विचार करूनच ऋतू ठरवलेले आहेत. विषुववृत्तीय प्रदेशामध्ये ऋतूबद्दल जाणवत नाही, त्यामुळे तिथे हवामानाच्या स्थितीत वर्षभरात फारसा फरक होत नाही. मात्र दोन्ही गोलार्धात इतरत्र विशिष्ट काळामध्ये दरवर्षी उन्हाळा, हिवाळा हे ऋतू होत असतात. वर्षभराच्या काळामध्ये हे ऋतू एकामागून हे एक येत असतात, त्यामुळे ऋतुचक्र निर्माण होतं. याचाच अर्थ असा की पृथ्वीवरती साधारणपणे हिवाळा आणि उन्हाळा हे दोन ऋतू असतात, परंतु काही ठिकाणी चार ऋतूही मानले जातात. आश्चर्य वाटलं ना बाळांनो, तुम्हाला ऋतू किती विचारल्यानंतर आपण तीन ऋतू सांगतो, परंतु पृथ्वीच्या परिवलनामुळे आणि परिभ्रमणामुळे जे काही बदल होत असतात यामुळे विविध गोलार्धामध्ये असणारे ऋतू देखील वेगवेगळे आहेत. वातावरणातला बदल, हवेतलं बाष्प व वाऱ्यामुळे होणारी वृष्टी ऋतूंवर परिणाम करते आणि काही काळाने सातत्याने पडणारा पाऊस हा हिवाळा आणि उन्हाळ्याशिवाय आणखी काही ऋतूंची भर घालतो. स्थानिक परिस्थितीनुसार वेगवेगळ्या भागामध्ये उन्हाळा, हिवाळ्याशिवाय सुद्धा इतर ऋतू मानले जातात. काही देशामध्ये पावसाळा हा स्वतंत्र ऋतू मानला जातो. उदाहरणार्थ भारतात विशिष्ट काळात पाऊस पडतो आणि त्यामुळे आपण उन्हाळा, पावसाळा, परतीचा मान्सून आणि हिवाळा असे चार ऋतू मानले जातात. तर युरोप आणि उत्तर अमेरिकेमध्ये उन्हाळा, शरद, हिवाळा आणि वसंत असे चार ऋतू मानले जातात. मग या ऋतुचक्रांचा सजीवांवर काय परिणाम होत असेल? जर पृथ्वीचा अक्ष कललेला नसता, पृथ्वी सगळीकडे आहे ती स्थिती पृथ्वीवरती वर्षभर राहिली असते, म्हणजे ऋतूच निर्माण झाले नसते. अर्थात वेगवेगळ्या अक्षवृत्तांवर एकाच तऱ्हेचं हवामान वर्षभर जाणवलं असतं. संपूर्ण जगभरात आपल्याला सगळीकडे समान वातावरण दिसलं असतं. पण हा पृथ्वीचा जो कललेला अक्ष आहे यामुळे पृथ्वीवर ऋतू, विविधता आणि बदल या बाबी घडतात. पृथ्वीवरील ऋतुचक्राचा जीवसृष्टीवरती परिणाम होतो. उदाहरणार्थ दोन्ही गोलार्धात साडेसहासष्ट अंश ते नव्वद अंश या दरम्यानच्या भागामध्ये सहा महिन्याच्या कालावधीत पडणाऱ्या सौम्य सूर्यकिरणामुळे देखील या प्रदेशात जैवविविधता निर्माण झालेली दिसते. दक्षिणेला अंटार्क्टिक प्रदेशात पेंग्विन पक्षी, वॉलरस, सील यासारखी सजीवसृष्टी आढळते.
उत्तर ध्रुवीय प्रदेशात रेंडी रेंडियर, ध्रुवीय अस्वले, ध्रुवीय कोल्हे यासारखे सजीव दिसतात. या भागातील मानवानेही या येथील नैसर्गिक परिस्थितीशी जुळवून घेतलं आहे. अतिशीत हवामानामध्ये अन्न पुरवठा कमी झाला की अन्नाच्या शोधासाठी तसंच थंडीपासून संरक्षण व्हावं म्हणून अनेक पक्षी, प्राणी आपले निवासस्थान तात्पुरतं बदलतात आणि तथापि हवामानातील फरकाशी ठराविक मर्यादेपर्यंतच अनुकूलन त्यांना करता येतं आणि त्यामुळे सजीव ठराविक प्रदेशातच जीवनक्रम करताना दिसतात, म्हणजेच ते स्थलांतर करतात. ध्रुवीय भागामध्ये ऋतूनुसार बर्फाच्छादित सीमा उत्तरेकडे आणि दक्षिणेकडे सरकते. त्या अनुषंगाने पक्षी किंवा प्राणी स्थलांतर करतात. विशिष्ट कालावधीमध्ये झाडांना फळे येतात, त्यामुळे स्थानिक ऋतुमानानुसारच शेतीचे हंगाम सुद्धा ठरत असतात. बघा, काही प्रश्नांचा विचार करा. एकाच गोलार्धामध्ये असूनही भारत आणि इंग्लंड येथे क्रिकेटचे सामने आपल्या वेगवेगळ्या महिन्यांमध्ये का होतात? किंवा पृथ्वीवरती एकवीस मार्च तेवीस सप्टेंबर रोजी दिनमान आणि रात्रमान समान कालावधीचं असतं, तरीही या दिवशी पृथ्वीच्या काही भागात उन्हाळा तर काही भागामध्ये हिवाळा असतो. या कारणांचा शोध तुम्ही नक्कीच आंतरजालाच्या मदतीने घ्यायचा आहे. तुम्हाला हे माहिती आहे का की आर्क्टिक टर्न उत्तर ध्रुवांवरती जेव्हा थंडी वाढते तेव्हा आर्क्टिक टर्न हा पक्षी दक्षिण ध्रुवाकडे प्रवास करतो आणि जेव्हा उत्तर ध्रुवावर उन्हाळा सुरू होतो तेव्हा हा पक्षी पुन्हा उत्तर ध्रुवाकडे प्रवास करत असतो. अन्नाचा शोध घेण्यासाठी त्याला हा प्रवास करावा लागतो. त्याचा वर्षभरातील एकूण प्रवास सुमारे सत्तर हजार किलोमीटर इतका होतो. जगातील बहुतेक हा एकमेव पक्षी प्रजाती असावी जी वर्षातून दोन वेळा उन्हाळा अनुभवते. सायबेरियन क्रेन किंवा क्रौंच पक्षी, आपल्याकडे हा पक्षी क्रेन पक्षी क्रौंच या नावाने ओळखला जातो. हिवाळ्यातील थंडी आणि अन्नाची उणीव यामुळे उत्तर ध्रुवीय प्रदेशातून क्रौंच पक्षी भारतात येत असतात. त्यांचे हे स्थलांतर सुमारे आठ ते दहा हजार किलोमीटरचं असतं आणि भारतामध्ये उन्हाळा सुरू झाला की हे पक्षी पुन्हा उत्तर ध्रुवाकडे स्थलांतर करतात. बघा, या पाठामध्ये आपण ऋतुचक्र म्हणजे काय, ऋतुचक्र का निर्माण होतं, या ऋतुचक्राचा सजीवांवरती कोणकोणता परिणाम होतो, भारतातलं जे ऋतुचक्र आहे याचा सजीवांवर कोणता परिणाम होतो, जर पृथ्वीचा अक्ष कललेला नसता तर पृथ्वीवरील कोणकोणत्या ठिकाणी दिनमान आणि ऋतुमानाविषयी काय स्थिती असते, वेगवेगळ्या देशांमध्ये आपल्याला काय परिस्थिती दिसली असते. जम्मू काश्मीरचं उन्हाळ्यातील जे राजधानी श्रीनगर आहे आणि हिवाळ्यातील राजधानी जम्मू आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? आपण आपल्या शिक्षकांच्या मदतीने आणि आंतरजालाच्या मदतीने या कारणांचा शोध घ्यायचा आहे. आज आपण ऋतुमान या ऋतुनिर्मिती भाग दोन या पाठामध्ये ऋतुनिर्मिती कशा पद्धतीने होते, अयनदिन, संपात स्थिती या वेगवेगळ्या संकल्पनांची माहिती पाहिली. या पाठावरची प्रश्नोत्तर आपण सोडवायची आहे. पृथ्वीचा कललेला आस, परिवलन आणि परिभ्रमण यामुळे होणारी ऋतुनिर्मिती आणि त्यामुळे विविध गोलार्धात असणारी ऋतूंची परिस्थिती किंवा ऋतूंचे प्रकार याची माहिती आज आपण ह्या पाठामध्ये पाहिली. याबाबतचे अधिकाधिक माहिती आपल्या शिक्षकांच्याकडून आपण जाणून घ्यायची आहे. आंतरजालाच्या मदतीने ही जैवविविधा विविधता ही समजून घ्यायची आहे. धन्यवाद.